या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
माळेगाव औद्योगिक वसाहतीतील बँक ऑफ इंडियाच्या शाखेत काही अज्ञात चोरट्यांनी गॅस कटरने तिजोरी फोडण्याचा प्रयत्न केला. मात्र तिजोरी न फुटल्याने बँकेतील 69 लाख रुपये चोरी होण्यापासून वाचले. या घटनेने मात्र सर्वत्र खळबळ उडाली आहे. बुधवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी बँकेचे व्यवस्थापक विठ्ठल चव्हाण यांच्यासह कर्मचारी शिल्लक असलेली रक्कम कॅशरूममधील तिजोरीत ठेवून व बँकेच्या शटरला कुलूप लावून गेले होते. मात्र गुरुवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता साफसफाईचे काम करणारे शिपाई सदाशिव जाधव बँकेत आले असता त्यांना खिडकीची जाळी व गज कापलेले दिसले. संगणकाचे वायर व CCTVचा कॅमेरा देखील वाकवलेला दिसला. त्यांनी याबाबत व्यवस्थापक विठ्ठल चव्हाण यांना माहिती दिली. चोरट्यांनी गॅस कटरच्या साहाय्याने 3 ठिकाणी तिजोरी तोडण्याचा प्रयत्न केला. त्यात अपयश आल्याने ते आल्या पावले मागे फिरले. याबाबत MIDC police ठाण्यात या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला व त्याबाबत पुढील तपास MIDC police करत आहे. मात्र या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. SN न्यूजसाठी शंतनू कोरडे.